काय बोलू, मला बोलायला शब्द नाहीये. एवढं माझ्या माझ्या गुरुंनी मला आज एवढं मोठं केलंय ना, आज ह्या गुरूंनी मला बोलायला शब्द नाही माझ्याकडं, खरंच शब्द नाहीये. काय दिवस होते आणि काय पलटी झाले खरंच या माऊलीमुळं. सांग मले.
काय माहिती का, वरती गार वारा डोंगराला बसली चतुर्भुजा आदिमा आदिशक्ती बावन चेड्याची काळेश्वरी. एवढा मोठा डोंगर सर केला आदिमा आदिशक्तीनं, तिने माझ्या डोक्यावरती सोन्या मोत्याचं छतर धरलं आणि माझ्या भाविक भक्तांच्या डोक्यावरती सुद्धा आदिमाया शक्तीनं सोन्या मोत्याची सावली धरली आदिमाया शक्तीने. असं जगदंबे मांढरगावची काळूबाई, तुळजापूरची तुळजा भवानी, असंच लेकराबाळांवरती लक्ष ठेव ही या चरणी प्रार्थना करतो. बोल ग मांढरच्या काळूबाईचं.
भेटलाय जणू तलवारीची धार, गुरु भेटलाय तुम्हाला विशाल भाऊ सारखा, भेटलाय जणू तलवारीची धार. क्या बात है. गुरुवर्यांना आयफोन गिफ्ट गिफ्ट आला, एकदा जोरदार टाळ्या. जय हो. गुरुवर्यांना आयफोन गिफ्ट गिफ्ट आला, एकदा जोरदार टाळ्या. काय नाव काय तुमचं ताई? मंगल खाडे यांच्या वतीनं गुरुजींना आयफोन गिफ्ट आला. एकदा टाळ्या वाजवा ना जोरात, वाजवा की आहो, वाजवा जोरात. त्यांना आलाय ना गिफ्ट, तुम्ही वाजवा ना टाळ्या. वा क्या बात है, क्या बात. आणि ज्यांचा खऱ्या अर्थाने गुरुवर जीव असेल, वा, मंगलताई खाडे यांच्या वतीनं गुरुजींना विशाल भाऊ साठे यांना आयफोन गिफ्ट आलाय. क्या बात आहे, धन्यवाद. आणि ज्यांचा खऱ्या अर्थाने गुरुवर जीव असेल त्यांनी पुढे यायचंय. तुमच्या ज्याने आयफोन नाही देणं झालं तरी गुरुच्या नावाने पाचशे एक रुपये भेट तर तुम्ही गुरुवर ओवळू शकता, एवढी पण सुटका तुम्हाला आहे. आणि म्हणून आणि म्हणून खास आजच्या या कार्यक्रमासाठी तुमच्या ज्याने आयफोन देणं होणार नाही, त्यांची तेवढी ऐपत होती गुरुजींसाठी, तर त्यांनी दिले तुम्ही पाचशे एक रुपये द्या, त्यात ते समाधान आहेत. आणि म्हणून भक्ती तयाची पाक आणि निस्वार्थी पाक आहे, भक्ती तयांची निस्वार्थी आणि पाक आहे. अरे भल्या भल्या ज्याचा धाक आहे. विशाल भाऊ आणि अमलेश भाऊ या पिंपळे निखलचं नाक नाही तर या शिष्य वर्गाचं नाक आहे. आणि म्हणून आज सांगतोय खरं काळूबाईच्या समोर, ओ की आज सांगतोय खरं काळूबाईच्या समोर, तुमच्या नशिबानं उघडलं तुमच्या ज्ञानाचं दार, की तुमच्या नशिबानं उघडलं तुमच्या ज्ञानाचं दार. गुरु भेटलाय तुम्हाला या या अमलेश भाऊ सारखा, गुरु भेटलाय तुम्हाला या या विशाल भाऊ सारखा, अरे भेटलाय जणू तलवारीची धार. ये गुरु भेटलाय तुम्हाला अमलेश भाऊ सारखा, भेटलाय जणू तलवारीची धार. क्या बात आहे. काय नाव तुमचं?
तुम्हाला भेटलाय तलवारीची धार. गुरु भेटलाय तुम्हाला आमले भाऊ सारखा तलवारीची धार.
तसेच या ठिकाणी अलकाताई विश्वकर्मा यांनी दाखवून दिले की मला सुद्धा गुरु आहे आणि माझा सुद्धा गुरुवर जीव आहे आणि मी सुद्धा बिना गुरुची नाहीये. म्हणून गुरु भेटलाय तुम्हाला विशाल भाऊ सारखा, भेटलाय जणू तलवारीची धार. ये गुरु भेटलाय तुम्हाला अमलेश भाऊ सारखा, भेटलाय जणू तलवारीची धार. हा
तुम्हाला आमले भाऊ तलवारीची, गुरु भेटलाय तुम्हाला आमले भाऊ सारखा तलवारीची धार.
जय हो. तसेच या ठिकाणी विशाल भाऊ आणि अमलेश भाऊ यांच्या वतीनंच प्रेमाची भेट आली. हे गाणं गुरूंसाठी नाहीये, खऱ्या अर्थाने त्यांनी त्यांचा गुरु दाखवून दिलाय विशाल भाऊंनी. तुम्हाला गुरु नाही का? त्यांनी त्यांचा गुरु दाखवून दिला की बाबा मला सुद्धा इथं गुरु आहे. तसं प्रत्येकाने दाखवून द्यायचं की मला सुद्धा गुरु आहे. म्हणून गुरु भेटलाय तुम्हाला अमलेश भाऊ सारखा, भेटलाय जणू तलवारीची धार. गुरु भेटलाय तुम्हाला विशाल भाऊ सारखा, भेटलाय जणू तलवारीची धार.
तुम्हाला विशाल भाऊ सारखा तलवारीची धार.
क्या बात है.
गुरु भेटलाय मला आमलेश भाऊ सारखा तलवारीची धार.
तसेच या ठिकाणी संगीताताईच्या वतीनं सुद्धा गुरूंच्या प्रेमापोटी भेट आली आणि त्यांना सुद्धा पटलं काय, गुरु भेटलाय आम्हाला विशाल भाऊ सारखा, अगं भेटलाय जणू तलवारीची धार. गुरु भेटलाय आम्हाला आमलेश भाऊ सारखा, अगं भेटलाय जणू तलवारीची धार.
गुरु भेटलाय तुम्हाला विशाल भाऊ सारखा, भेटलाय तलवारीची धार. गुरु भेटलाय तुम्हाला आमलेश भाऊ सारखा तलवारीची.
आहा, गुरु तर तलवारीची धार भेटलाय, गुरु खऱ्या अर्थाने तलवारीची धार भेटलाय. पण अजून काय, अरे नादाला त्याच्या लागला तर ते उचलून आदळणारा, नादाला त्याच्या लागला तर तो उचलून आदळणारा. मग सांगा आमलेश भाऊ सारखा हाय का नोटा उधळणारा, विशाल भाऊ सारखा हाय का नोटा उधळणारा,
आमलेश भाऊ सारखा आहे का नोटा उधळणारा? आमलेश भाऊ सारखा आहे का नोटा उधळणार?
हाय का कोणा ताकद तेवढी? आमलेश भाऊ सारखी विशाल भाऊ सारख्या नोटा उधळायची ताकद असेल तर पुढे या. अरे हाय का कुणी आमलेश भाऊ सारखा नोटा उधळणारा, हाय का कुणी विशाल वाणी नोटा उधळणारा?
आहे का कोणी आमले सारखा?
आहा, क्या बात है. तुमच्या गुरुच्या नावात ताकद मोठी, तुमच्या गुरुच्या नावात ताकद मोठी, या या विशाल गुरुच्या नावात ताकद मोठी. आणि कुठं बी नडतोय तुमच्यासाठी, कुठं बी नडल तुमच्यासाठी.
तुमच्यासाठी तुमच्यासाठी
तुमच्या गुरुच्या नावात ताकद मोठी, गुरुच्या नावात ताकद मोठी, या या आमलेश गुरुच्या नावात ताकद मोठी. आणि कुठं बी नडतोय तुमच्यासाठी, कुठं बी नडतोय तुमच्यासाठी.
कुठं बी नडतोय तुमच्यासाठी, कुठं बी नडतोय तुमच्यासाठी, कुठं बी नडतोय तुमच्यासाठी.
नाव काळूबाईच घेतो या ओटी, काळूबाईच घेतो या ओटी. अरे सुखा दुखात तुमच्या पाठी, सुखा दुखात तुमच्या पाठी, सुखा दुखात.
सुख दुखात तुमच्या पाठी, सुख दुखात तुमच्या पाठी.
मग भल्या भल्याला त्यानं अरे भल्या भल्याला त्यानं सुद्धा केलं यार गार. अरे भल्या भल्याला त्यानं अरे केलं यार गार. गुरु भेटलाय तुम्हाला या अमलेश भाऊ सारखा, अरे भेटलाय जणू तलवारीची धार. गुरु भेटलाय तुम्हाला या या विशाल भाऊ सारखा, अरे भेटलाय जणू तलवारीची धार.
गुरु भेटलाय तुम्हाला आमले भाऊ सारखा, भेटलाय जर तलवारीची धार. गुरु भेटलाय तुम्हाला आमले भाऊ सारखा, तलवारीची.
जय हो. गुरु तलवारीची धार असं का म्हणायचे की अरे गुरुलाय तुम्हाला भेटलाय पक्का, गुरुलाय तुम्हाला भेटलाय पक्का, मग केसाला तुमच्या नाही र धाका, केसाला तुमच्या नाही र धाका,
केसाला तुमच्या नाही रे धक्का, केसाला तुमच्या नाही रे धक्का,
केसाला तुमच्या नाही र धाका, केसाला तुमच्या नाही र धाका.
केसाला तुमच्या नाही रे धक्का ना, केसाला तुमच्या नाही रे धक्का.
अरे हलक्यात त्याला तर घेऊच नका, तुम्ही हलक्यात त्यांना तर घेऊच नका. अरे पाहून मोका देईल धाका, पाहून मोका देईल धाका.
पाहुणा मोका देईल धक्का ना, पाहुणा मोका देईल धक्का, पाहुणा मोका देईल धक्का ना, पाहुणा मोका देईल धक्का.
मग नादी लागू नका त्याला अनुभवू नका, नादी लागू नका त्याला अनुभवू नका. अमोल गाण्यातून करतो या हुशार, आज अमोल तुम्हाला गाण्यातून करतो या हुशार. मग गुरु भेटलाय तुम्हाला विशाल भाऊ सारखा, भेटलाय जणू तलवारीची धार. गुरु भेटलाय तुम्हाला अमलेश भाऊ सारखा, अरे भेटलाय जणू तलवारीची धार. आहा.
गुरु भेटलाय.